आपण जर थांबलो साहेब, आपण थांबलो म्हणजे थांबवणार पोरा आपलं विचार करताना संधी एवढीच आहे, त्याने पूर्ण आपल्याला घेरल्या सगळ्यांच्या चौकुड.
त्यांना सहा महिन्यानंतर दाखवू आपण काय एक पण निवडून येत नाही साला, तुम्ही फक्त उभं राहा, एवढाच चान्स आहे त्यांना गाडायला. सगळ्यालाच कळल मग आमदारा जेव आहे का मोहिते पाटला जेव आहे, सगळ्याला कळेल महाराष्ट्राला.
पहिली टोळी पुन्हा फिरून एकत्र आता
पहिली टोळी एक झाली,
एक झाली पण आपल्या समोर.
लय टोळ्या आपण आणतो सीझनला लय घालवतो बीडला.
एकदा फसलं म्हणून बंद करत नाही कोण.
टोळ्याचा विचार करू नका आता.
आता पैसाच द्या हातात त्याच्या.
टोळ्या लोकांची चर्चा आहे.
फोन एक फोन वाढवलाय का?
हा विषय झाला ज्याला राजकारणाचं म्हणजे वेळच नाही, ते सुद्धा म्हणतोय आपल्या नेत्याला दिलं नाही. कधी आहे मिटिंग बघितल्यावर सांगा, न बोलतो लोक एवढी आली, ज्यावेळेस मिटिंग बोलताल त्यावेळेस गेट बंद करावं लागेल, एवढी लोक बंगले येणार. त्यासाठी तुम्हाला
दोन हजार चौदा ला विजयदादांचा गुलाल अंगाव घेतलाय, त्याच्यानंतर रामभाऊचा घेतला आणि त्याचा घेतला, आता तुमचा घेऊ द्या आम्हाला.
बस.
आणि तुमचा बायासाहेब असाच चार असता राहू द्या, आणि आमचा चार असता राहू द्या. एक एक बाळ दिसला राजू गुले श्रीपती तुमच्यासाठी निमे रात्रीचं बारा तयार आहे.
आणि ते हरामखोर आता येणार आहे असं समजलंय त्याला, गेटवर
आत येऊ दे नाही त्याला.
त्याची भाषा काय होती त्याच्या भाषेवर त्याला उत्तर दिलं पाहिजे.
आम्हीच गेटवर थांबणार.
किती बापाच्या अवलाद आहे त्यालाच विचारून आत पाठवायचा त्याला.
त्याने स्वभावाचा फायदा घेतला बघा, गोड गोड बोलून सारखं.
केलेलं कामाचं मॅच केलं मग आता कुठनं लोण जाईल हे काय केलं त्याला काय माहिती.
काय थोडं सारखं जरा माग.
आधी घेतला
किती जिल्हा परिषद मेंबर आहे त्याचे कोणाष्ट पक्षाला तिकीट
त्यांनी फक्त आपण तिकीट काढलेलं नुसतं फाडून घेऊन आला तिकीट. आपण तिकीट काढलेलं होतं गाडीचं, मोठ्या दादाने तिकीट काढलेलं सत्तर वर्षापूर्वी.
कोणाचं नाव मोठं करण्यापेक्षा आपल्या नेत्याचं नाव घेऊन आपण खासदार करू एवढं लक्षात ठेवा.
त्यांना पाणी
त्याचं नावच घेऊ नका, त्याचं नाव घेऊन त्याला मोठं कशाला करायचं आपल्याला? आपलं मागा, आपलं म्हणणं सांगा. बाळासाहेब तुम्ही आमच्या विचार करावा त्या गोष्टीचा, आपण उभा राहा.
करावं नाही करायला पाहिजे.
नाही, आपली विनंती आहे, आपली विनंती आहे.
विनंती काय करायची आपल्या नेत्याला?
हा, नाही करायचं ना, करायचं करायची.
करायचं काय करणार? हा काय मला मागायचं अजून काय करणार? विनंती करायची आपल्या माणसाला विनंती
नाही नाही भैयासाहेब, आम्ही तुमचं दहा पंधरा वर्ष झाला ऐकतोच की आता आमच्या
ऐकाय पाहिजे.
आम्ही तुमचं मोडलंय का? बरोबर आहे का?
त्या पक्षासाठी
मोकळ्या झेडपीला मतं दिली.
तोडकर साहेब, त्या पक्षासाठी तुम्ही रिस्क घेतली प- स्वतः पदाची सुद्धा, तरी त्याने कदर केली नाही. त्याच्यासाठी काय करायला पाहिजे अजून? हा?
आठ आठ जिल्हा परिषद सदस्याने घायला आणलं होतं.
आणलं का नाही मग?
किती तारखा खायला सांगा. तारखा तर काय माहित.
आबा, आबा, पुढे या, पुढे या जरा.
तेच म्हणलं आता बाया बायांचं पंधरा वर्ष ऐकतो मी, आता आम्ही तुम्ही ऐकत नाही.
आता पाच वर्ष ऐकले, अजून आपली लाईफ संपली, त्याचा आपल्याला काय फायदा आहे बाया साहेब? आपल्याला फायदाच नाही.
आपल्याला परत वर मान काढून देत नाही आता जर आपण थांबलो, एवढा चान्स आहे.
वातावरण चांगलं आहे.
आणि आता जी नाटकं करेल त्याला विधानसभेला आम्ही जातो पाहुणे कुठं काय पुन्हा त्याचा काटा जिरवायला ते बघतो त्यावेळेस आम्ही विधानसभेला कसं कोण येतं.
खासदारकी महत्वाची आहे आता.
हा.
ती महत्वाचं आहे एवढं. सात मे महत्वाचा आहे.
सात सात. चेहऱ्यावर तुला कळत नाही का काय बोलायचं?
बायासाहेबांनी वक्र दिलेला आहे, आजचा चेहरा दिसलेला आहे, तर दिलेला पाठवायचा आपण समजेल मिळून. आणि निम्या रात्री सुद्धा उठून बायासाठी काम करायचं आहे. जीव का जाणार तिथं, पण राजू गुले निम्या रात्री हजार राहणार आणि पहिल्यापासून दादाच्या मागेच आहे आणि आत्ता बी राहणार.
आणि घरच्यांनी सांगितलंय होय म्हणल्याशी माघारी येऊ नका. तरी नाही तर गेलो आम्हाला आता.
आज घेणार नाही मग.
आम्ही सगळेजण आमचं ठरलंय म्हणतोय, आता एकदा तुम्ही आपलं ठरलंय म्हणा.
नाही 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 उठायच नाही, उठायच नाही.
साहेब छोटा सुद्धा कार्यकर्ता आलाय.
तुम्ही म्हणसाल तसं म्हणा, आम्ही करतो.
शंभर टक्के बाहेर पडणार आहे आणि त्याचं खापर आपल्यावर फुटणार आहे.
त्यापेक्षा त्याचं गाडगंच फोडून टाकू आपण.
पडण्यापेक्षा सपरून पडू ये
तीन दिवस झालं कार्यकर्त्यांना मतदार टेन्शन मध्ये आहे. लोक तणाव खाली.
बावनकुळे साहेबांना सुद्धा मी सांगून आलो त्या दिवशी मुंबईत की चुकीच्या माणसाला दिलं तर शंभर टक्के जागा जाणार आहे.
एकच कुठली जाणार आहे त्या.